नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर आज मी तुम्हाला एक छान आणि एकदम सुंदर रेसिपी सांगणार आहे. आज आपण कुठल्या भाज्या वगैरे काहीच पदार्थ बनवणार नाही, स्पेशल रेसिपी बनवणार आहे. तर चला तर मग पाहूया आपण काय रेसिपी बनवणार आहोत. चिकन मटन सर्व बनवतो, पण त्यात मेन काय टाकतो, कशामुळे टेस्टी बनतो, तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर मग सर्वप्रथम मी काय घेतलं आहे, धणा. इथे मी अर्धा किलो धणे घेतलेले आहे, बघू शकतात. त्यानंतर मी इथे पावशेर जिरे घेतलेले आहे, त्याच्यासाठी लागणारा मसाला. तर आता इथे मी तुम्हाला मसाला दाखवून घेते. इथे मी अर्धा किलो धणे घेतले. त्यानंतर बघा हे पावशेर जिरे घेतले, आता तुम्हाला दाखवले ते. त्यानंतर मेन साहित्य याच्यामध्ये लागणारं, तर आपण इथे मी काय घेतलं आहे, हिरवी वेलची घेतली आहे, परत काळी मिरी घेतलेली आहे, इथे मी लवंगा घेतलेल्या आहे, ही बडीशोप आहे, दालचिनी आहे, तेजपान आहे भरपूर घेतलेले बघू शकतात, आणि कस्तुरी मेथी घेतलेली आणि ती पण भरपूर प्रमाणात घेतलेली आहे, एक वाटी पूर्ण आहे. आणि बडीशोप पण बघा मी भरपूर घेतलेली आहे. तर चला तर मग आपण आता स्पेशल धना पावडर बनवणार आहोत. ही व्हेजसाठी पण खूप छान लागते, वांगे बटाट्याची भाजी वगैरे करतो, अप्रतिम लागते, पूर्ण घरामध्ये वास दरवळतो आणि नॉनव्हेजचं तर विचारायचंच नाही. तर चला तर मी आज तुम्हाला धना पावडर शिकवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण पीठ जे टाकतो डाळ दाण्याचं ते कसं बनवायचं ते पण शिकवते. तर चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण झटपट धना पावडर बनवून घेऊया. गॅसवर कढई ठेवली तापायला, त्यात आपण आता धणा टाकून घेणार आहोत. हे सर्व धणे टाकून घ्यायचे आहे. माझे धणे स्वच्छच आहे, त्यामुळे मला निवडायची वगैरे काही गरज नाही. आता हे चांगले गुलाबी रंगाचे येईपर्यंत भाजायचे, जास्त काळे पण करायचे नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही. जेव्हा धण्यांचा वास छान सुटतो आणि सर्व थोडेसे गुलाबी होतात तर त्यावेळेस आपण काढून घ्यायचे आहे. मस्त आता धणे भाजून घ्यायचे. आता इथे मी थोडे ते हे धणे काढून घेतलेले आहे, मस्त बघू शकता गुलाबी रंगाचे होईपर्यंत. आता यात मी थोडे धणे काढून ठेवलेले ते हे टाकले आहे. त्यात आपण आता कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे. सर्व हे मसाले खडे तेजपान बडीशोप सगळं टाकून घेऊया. जिरे पण लगेच टाकून घ्यायचे आहे. जिरे टाकून घेत आहे.
आता हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व आपण आता एकत्र भाजून घेऊया. भाजतानाच वास एवढा छान सुटला आहे तर भाजी तर खूपच छान अप्रतिम बनते. हा मी एक खटी धना पावडरचा मसाला बनवून ठेवत असते. आपण अशी साधी धना पावडर टाकतो तर भाजीचा कलर वगैरे निघून जातो आणि एवढी टेस्टी लागत नाही. त्याच्यामुळं आपण कधी पण असे धने भाजून आणि असा हा खडा मसाला वगैरे कस्तुरी मेथी टाकायची आहे. यात भेंडी पण खूप छान बनते. कुठल्या पण व्हेज भाज्या, बटाट्याची असो की नॉनव्हेज असो, साधी कुठलीही भाजी असली बटाट्याची तरी पण चवीला खूप छान लागते या धना पावडरने. सर्व मस्त भाजून घ्यायचं आहे. इथे आता मस्त तेजपान कडक झालेला आहे. मी थोडे तुकडे करून घेते म्हणजे भाजायला सोपं जातं. तेजपत्ता थोडासा कडक झाला की याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तेजपान बारीक करून घ्यायचे आहे सर्व निवडून निवडून, म्हणजे भाजायलाही सोपं जातं आणि दळायला पण पटकन होतं. असे तुकडे करून घ्यायचे आहे म्हणजे परतवायला सोपं जातं. हे झालं फ्रेंड आपलं हे भाजणं. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे भांड्यात ओतून घेऊ थंड करायला. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार. वाटताना हळद टाकायची आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. आता आपण ह्या बाकीच्या धण्यांमध्येही पण धणा जे भाजलेले आहे मसाला धणा ते सर्व असं टाकून घ्यायचं आहे आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. दळताना हळद टाकायची, आता नाही टाकायची. हे झाली फ्रेंड आपलं आता भाजणे. आता आपण थंड होऊ देऊ. आता आपलं हे धणा आणि ते सर्व आपण जे भाजून घेतलं ते एकदम थंड झालं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात दळून घेऊया. आता यात थोडीशी हळद पण टाकून घ्यायची आहे. यात हळद टाकून घ्यायची आहे आणि नंतर दळायचं आहे.
आता आपण हे धना पावडर आपण करून घेऊ. आता मिक्सरला दळू. असं चालू बंद करत आणि खालीवर करून घ्यायचं आहे चमच्याने, म्हणजे छान बारीक दळल्या जाते. आता आपण ही काढून घेऊया. तर ही अशी ओतून घ्यायची आहे चाळणीमध्ये. आणि चाळणीने गाळून घेऊ. हे पहा, हे जे जाड उरतं आपण पुन्हा हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि हे पण बारीक दळून घ्यायचं आहे. मोठ्या भांड्यामध्ये बारीक होत नाही, आपण हे सर्व एक छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान माझी धना पावडर झालेली आहे. कलर पण बघू शकता, हळदी कस्तुरी मेथीमुळं खूपच छान आला आहे आणि वास तर खूपच छान सुटलेला आहे. ही नॉनव्हेज व्हेज सगळ्या भाज्यांना एवढी चव वाढवणारी आहे. आपला साधा लाल तिखट आणि मसाला टाकला आणि धना पावडर टाकली तरी भाज्या खूप छान चविष्ट बनतात. तर चला तर मग आता पूर्ण धना पावडर मी बनवून घेते. आता बाकीची पण धना पावडर दळून घेते सर्व. फ्रेंड, आपली धना पावडर बघू शकता, कलर पण किती छान हिरवागार आलेला आहे, वास तर खूपच छान आहे. आता तुम्ही फोनमधून तर वास नाही येऊ शकत, पण बघू शकता दिसायला खूपच छान आलेली आहे. एकदा नक्की बनवा, बनवून बघा, व्हेज नॉनव्हेजच्या भाजीला वापरून बघा, तुम्ही सांगाल कशी टेस्ट झाली. तर माझी रेसिपी आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मस्त खा आणि मस्त राहा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून आणि सबस्क्राईब करा.
मस्त बघू शकता, खूपच छान कलर आलेला आहे. याचं माप मी अर्धा किलो धणे घेतले आणि पावशेर जिरे घेतले आणि खडा मसाला हा थोडा थोडा आपल्या अंदाजे टाकून घ्यायचा आहे. पण त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, बडीशोप आणि तेजपत्ता जास्त घ्यायचा आहे, त्याच्याने खूपच छान वास येतो. बघू शकता, खूप छान झालेली आहे. ही 1 किलो पूर्ण झालेली आहे. बाय फ्रेंड, माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.